नमस्कार मित्रांनो, आज एक भव्य आणि दिव्य असं मैदान पार पडते वडकी येथे आणि या मैदानातील गट क्रमांक बत्तीस पाहिला आणि खरंच मित्रांनो चक्क डोळ्याचं पारणंच फिटलं. काय तुफान स्पीड लागली गाडीला. कोणती गाडी? अ, बैलगाडा क्षेत्रातील देव, आपल्या सर्वांचा लाडका बकासुर, हिंद केसरी, दशम हिंद केसरी बकासुर आणि त्याच्यासोबत होता वडकीचा हरण्या. खरंच मित्रांनो या गाड्यांनाच ना डोळ्याचं पाणी फिटलंय. काय तुफान स्पीड लागले. हे आपण एस टी लाईव्हवरती जाऊन गट क्रमांक बत्तीस पाहू शकता. तुफान स्पीडनं वाऱ्या धावून सुट्टा निकाल घेऊन गट पास केलाय बकासूर आणि हरण्यानं आणि सेमीसाठी पात्र. बकासूरला आणि अं, हरण्याला सेमीसाठी मनापासून खूप खूप शुभेच्छा. पण मित्रांनो सेमी सुटला, अं, म्हणजे गट सुटला, गटपास झाला आणि सोशल मीडिया, आजकाल सोशल मीडियाचे युग आहे आणि लगेच चर्चा झाली. ती चर्चा पाहून एका मनाने आनंद पण झाला, कारण बरेच जण बकासूर प्रेमी म्हणू लागले की आज एक नंबर फिक्स आहे मित्रांनो, असं स्पीड कधीच पाहिलं नाही. पण मित्रांनो आज शंभर टक्के एक नंबर फिक्स आहे. तुम्हाला काय वाटते, आज बकासूर हरणे एक नंबर करेल का? कमेंट करून नक्की सांगा. पण मित्रांनो एक म्हणतात ना की अं, नाण्याची दुसरी बाजू निगेटिव्हसुद्धा असते, असे चर्चासुद्धा पाहायला मिळाल्या. त्यामध्ये काही जण असे म्हणत होते की की आज इंजेक्शन मा इंजेक्शनचा महाराज जास्त दिसतोय. मित्रांनो इंजेक्शन म्हणजे डोपिंग टेस्ट आत्ता मुद्दा अं, चर्चेचा मुद्दा आहे आणि त्याने संपूर्ण बैलगाडा क्षेत्र हरव हरवले, हलवून ठेवलं आहे त्या अं, मुद्द्याने. असंच काही जणांचं मत आहे की डोपिंग, आज बकासूरला डोपिंग केलेला मित्रांनो. मित्रांनो पण हे नक्कीच बकासूरचे विरोधक असतील शंभर टक्के, कारण जे बकासूर प्रेमी आहेत ते असं बोलू शकत नाहीत. त्यांना एकच सांगणं आहे की बकासूरचं प- जे सोळा तारखेला मैदान झालं कासेगावचं, तिथंसुद्धा डोपिंग टेस्ट केलेली आहे आणि कालसुद्धा डोपिंग टेस्ट होती, तरीसुद्धा न घाबरता काल बकासूर दाखल झाला होता. जर डोपिंग करत असता तर बकासूर का काल काल म्हणजे जे अठरा तारखे तारखेला मैदान झालं बारामतीचं, त्या मैदानात आलाच नसता आणि तेरामध्ये आजसुद्धा आला नसता, कारण डोपिंग टेस्टचा मुद्दा चालू आहे. त्यामुळे जर इंजेक्शन देऊ इंजेक्शन देऊन बकासूर पळत असता तर नक्कीच बकासूर आठ आठवडा पंधरा दिवसाचा गॅप लागला असता. त्यांना एकच सांगणं आहे की बा तो देव आहे आणि देवाच्या विरोधात अशी अशी चर्चा करू नका. अ, तो देव आहे आणि देवच राहणार हे आणि त्याने आजसुद्धा सिद्ध केलं आहे. वडकीच हरण्या रोज वेगवेगळ्या नंदीसोबत पळणं सोपं नाही. अ, चला, शेवटी चर्चा करणारे खूप असतात, नावं ठेवणार सुद्धा खूप असतात, त्यांच्याकडे लक्ष देऊन चाललं नाही तर सुद्धा त्यांना एकच सांगणं आहे की बकासुर हा देव आहे आणि देवाचं करणं जेवढे तुम्ही त्याच्या विरोधात जाताल तेवढंच तुमचं नुकसान आहे. हे संपूर्ण महाराष्ट्रात महाराष्ट्र पाहतोयच, देवाच्या विरोधात गेल्यावर काय परिणाम होतात. त्यामुळे बकासुरवर ते टीका करू नका एवढं सांगणं आहे. चला तर मग भेटू पुन्हा एकदा एका नवीन अपडेट्स भन्नाट अशा नवीन व्हिडिओमध्ये. बकासुर आज शंभर नवा एकशे एक टक्का एक नंबरचा मानकरी होणारच. यावर तुमचं मत काय कमेंट करून नक्की सांगा.